अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधस्त मांडणी करणारं आगा बातमीपत्र पत्र पडणार सरांनी तुम्हाला इशारा दिलाय की आम्ही विरोधकांवर बाहून टाकणार लोकसभा निवडणुकीत तुम्हाला ज्या मतदारसंघांमध्ये लाभ झालाय तिथल्या मतदारसंघातल्या याद्यातला घोटा हा पुरालाही सहभाग आहे काय तुम्ही मुख्यमंत्री आहेत आता चोराला चोराचे दरवाजे माहित असतेच ना हे तर चोरांचे सरदार आहेत कशा धमक्या आहेत त्या जे आम्ही सगळ्यांनी पुराव्यासह बाहेर राहुल गांधीजींनी बाहेर आता ह्या गमजा बंद काल अनौपचारिक गप्पांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की ते दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणूनच राहणार आहेत हो पण दोन हजार एकोणतीस पर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री राहतील का हा माझा काय प्रश्न होता आणि आजही दोन हजार एकोणीस पर्यंत मोदी प्रधानमंत्री पद राहतील काही प्रधानमंत्री पद राहू शकली तर ज्या महाराष्ट्रातल्या राजकारणाचं जे काय केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या प्रधानमंत्री राऊत साहेब केंद्रामध्ये घडामोडी कधी घेतो केंद्रामध्ये त्यांच्याकडे भले मित्र पक्षांच्या मदतीनं बहुमत आहे राज्यातही त्यांच्याकडे मोठ बहुमत आहे अशा वेळेस तुम्ही तुमचा दावा करू शकता का दावा करू शकत राजकारण आणि बहुमत हे फार चंचल बहुमत हे त्या कशा चंचल असत आणि महाराष्ट्रातलं बहुमत हे खरं बहुमत नाही तथा फडणवीस यांना शिंदेचा पक्ष पोळायचं आणि फडणूस अजित पवारांचा आणि त्याचे भूगर्भातले धक्के हे सुरू झाले फड स्वयंभू राज्य आणि त्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि फडणवीसांचा भाजपमधला गट कोणती भूमिका आहेत तर त्यामुळे राऊसाहेब तुम्हाला हे विचारत की काल त्यांनी जे अनौपचारिक गप्पांमध्ये विघा केलं दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असा आहे त्यांच्या स्वप्नावर त्याने पाणी फेकलं ते जे म्हणत होते की मी फडणुसांना दिल्लीत पाठणार तुम्ही कोण तुम्ही पण पाठणार दिल्लीत असतील होणारे भविष्यात मी

टीका किंवा कठोर तक्रारी केलेल्या आहे हा अलीकडे जो उफाळून झालेला पुण्यातला संघर्ष आहे त्याकडे तुम्ही कसं पाहता काळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये अंतर्गत संघर्ष ठिकाणी उफाळून मोहळ विरुद्ध धंगेकर हे मोहळ विरुद्ध धंगेकर नसून मोहळ विरुद्ध भारतीय जनता पक्षातला एक गट धंगेकरांना मोहऱ्या धंगेकरांना मार मसाला पुरवणारे हात वेगळे आहेत बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव